नमस्कार, श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्र पारायण काळात काय खावे व काय खाऊ नये याचे संपूर्ण नियम. पारायण काळात 7 दिवस खालील अन्न खावे. एक धान्य गहू खावे आणि गव्हाची चपाती खावी. पालेभाजी खाऊ शकतात, ज्यात लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, पालक, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. तुम्ही फळभाज्याही खाऊ शकतात, जसे की बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, घोसाळ, ढोबळी मिरची, हिरवी व लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे इत्यादी. फळे, सर्व फळे खाऊ शकतात. यामध्ये फक्त जे कडू फळ असेल ते कडू फळ संपूर्णपणे वर्ज्य आहे. तेल, सूर्यफूल तेल व करडई तेल तुम्ही वापरू शकतात, परंतु शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल मात्र वापरू नये. मसाल्यामध्ये तुम्ही हळद, लाल मिरची, जिरे खाऊ शकतात, परंतु गरम मसाला, कोरडा गरम मसाला हा मात्र वर्ज्य आहे. दूध, दही, ताक, कढी खाऊ शकतात. पारायण काळात वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ देखील तुम्ही खाऊ शकतात, जसे की शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, साबुदाणा, राजगिरा तुम्ही खाऊ शकतात. त्याचप्रमाणे तुम्हाला यातील काही धान्य हे वर्ज्य करावं लागेल, जसं की द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी या तुम्हाला खायच्या नाहीये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, कांदापात, लसूण, कांदा, मोहरी, वरण भात हे सर्व तुम्हाला वर्ज्य आहे. चहा किंवा कॉफी तुम्ही घेऊ शकतात. पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ, मैदा खाऊ नये. श्री स्वामी समर्थ.